नमस्कार, मी ज्योती. आज आपण पाहणार आहोत अतिशय सॉफ्ट असं पेढ्यासारखं पुरण. पुरणपोळी करायची म्हटलं तर पुरणपोळी छान होण्यासाठी पुरण हे एकदम सॉफ्ट आणि मऊसूत होणं खूप गरजेचं असतं. त्यामुळेच पुरणपोळी ही एकदम लुसलुशीत आणि एकदम सॉफ्ट होते. काहीजण पुरणपोळी बनवतात तर त्यांच्या पुरणपोळीमधील पुरण घास तोडताना पुरणपोळीमधील पुरण त्यांच्या ताटामध्ये पडतं, म्हणजेच ते पुरण त्या पोळीला व्यवस्थित चिटकून राहत नाही, म्हणजेच पुरण व्यवस्थित होत नाही. चला तर मग आज आपण असं पुरण बघूया की पुरणपोळीचा घास तोडल्यानंतर आणि पुरणपोळी अशी झटकूनसुद्धा बघितल्यानंतर त्यातील पुरण हे खाली पडणार नाही, म्हणजेच पुरण हे पुरणपोळीला व्यवस्थित चिटकून राहणार. पुरण बनवताना साहित्याचं प्रमाण योग्य असणं गरजेचं आहे, त्यामुळे तुमची पुरणपोळी पण खूप छान अशी लुसलुशीत होणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी अर्धा किलो चणा डाळ घेतली, चिमूटभर मीठ, भरपूर विलायची, विलायची बारीक करून घ्यायची, जायफळ, पाऊण किलो साखर आणि थोडंसं तेल. जर तुम्ही एक किलो चणा डाळ वापरली तर सव्वा किलो साखर घ्यायचा, कारण असं प्रमाण घेतलं तर पुरण खूप छान होतं. सुरुवातीला एका पातेल्यामध्ये चणा डाळ घ्यायची आणि पाणी टाकून दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. नंतर एका कुकरमध्ये पाणी घ्यायचं आणि धुतलेली चणा डाळ हे त्या कुकरमध्ये टाकायची. मग चिमूटभर मीठ टाकायचं आणि दोन चमचे तेल टाकायचं आणि व्यवस्थित चमच्याने ती डाळ फिरून घ्यायची. डाळ टाकताना पाणी थोडं जास्त टाकायचं, म्हणजेच डाळ ही आपली छान शिजेल. पाणी जर जास्त झालं तर डाळ शिजल्यानंतर ते पाणी आपल्याला काढून घेता येतं, पण कमी पडल्यानंतर डाळ चांगली शिजणार नाही. मग कुकरचं झाकण लावायचं आणि मीडियम फ्लेमवर चार ते पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या. हे बघा, चार ते पाच शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपली डाळसुद्धा खूप छानपैकी शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त डाळ आपली शिजलेली आहे, एकदम मऊसूद डाळ झालेली आहे. डाळ शिजल्यानंतर जर तुमच्या डाळीमध्ये पाणी उरलेलं असेल तर ते पाणी काढून घ्यायचं. ते पाणी आपण कटाची आमटी बनवण्यासाठी वापरायचं. डाळ शिजली की नाही ते तुम्ही अशी बोटाने डाळ दाबून चेक करू शकता. जर व्यवस्थित शिजली असेल तर त्याचे असे कण वगैरे बोटांना लागणार नाहीत. नंतर मग पुरणयंत्र घ्यायचं आणि शिजलेली ती डाळ गरम गरम या पुरणयंत्रामध्ये टाकायची आणि व्यवस्थित फिरवून घ्यायची. जर तुमच्याकडे पुरणयंत्र नसेल तर पुरणाच्या चाळणीतनं किंवा मग मिक्सरच्या भांड्यातनं काढलं तरी चालेल. अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही सर्व डाळ पुरणयंत्राच्या चाळणीतनं अशी फिरवून घ्यायची. जर तुमची डाळ व्यवस्थित शिजली नसेल तर ती व्यवस्थित निघणार नाही.
त्यामुळेच डाळ शिजण्याकडे विशेष लक्ष द्यायचं. तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी डाळ आपली पुरण यंत्रातनं निघालेली आहे. बघा किती छानपैकी निघाली. आता हे पातेलं गॅसवर ठेवायचं आणि एकदम लो फ्लेमवर म्हणजेच कमी पॉवरवर ठेवायचं. नंतर त्याच्यामध्ये साखर टाकायची. इथं मी अर्धा किलो डाळीसाठी पाऊण किलो साखर वापरली. जर तुम्हाला कमी गोड लागत असेल तर साखर कमी जास्त वापरू शकता. जर साखर कमी वापरली तर तुमचं पुरण पेढ्यासारखं होणार नाही. साखरेऐवजी तुम्ही गूळ पण वापरू शकता. नंतर विलायची पावडर टाकायची. विलायची पावडर ही थोडी जास्त वापरायची, कारण याच्यामुळं पुरणाला खूप छान सुगंध येतो आणि चव पण खूप छान येते. मग व्यवस्थित फिरवून घ्यायचं. मात्र गॅसचा पॉवर हा एकदम कमीच ठेवायचा. साखर टाकल्यानंतर ही सगळी प्रोसेस आपल्याला कमी पॉवरवरच करायची. साखर टाकल्यानंतर पुरणाला पाणी सुटतं, त्यामुळे हे पुरण घट्ट होईपर्यंत आपल्याला असं एकसारखं फिरवत राहायचं आहे. पुरण खालून करपणार नाही किंवा बुडी लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्याच्यामुळं हे पुरण आपल्याला एकसारखं फिरवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता हे पुरण आता थोडं थोडं घट्ट होतंय, पण याच्यापेक्षा आपल्याला थोडं घट्टच करायचं आहे. तुम्ही पुरण करताना साखरेऐवजी गूळ पण वापरू शकता किंवा मग साखर आणि गूळ हे दोन्ही पण मिक्स करून वापरू शकता किंवा मग साखरच वापरू शकता. आपल्या आवडीनुसार साखर किंवा गूळ हे वापरायचं. पण आमच्या इथं नुसतं गुळाचंच पुरण हे आवडत नाही, त्यामुळे मी नेहमीच साखरेचं पुरण बनवते. हे बघा आपलं पुरण हे असं घट्ट व्हायला लागलं. हे असंच आपल्याला अजून घट्ट होईपर्यंत असंच एकसारखं त्याला फिरवत राहायचं. हे पुरण बनविताना थोडा वेळ लागतो, पण पुरण एवढं छान होतं ना, एकच नंबर पुरण बनतं. तुम्ही एकदा बनवूनच बघा. एकदा बनवल्यानंतर तुम्ही परत असंच पुरण बनवाल याची मला खात्री आहे. पुरण असं थोडं घट्ट झाल्यानंतर जायफळ अशी खिसून टाकायची. नंतर परत पाच ते सहा मिनटं पुरण होऊ द्यायचं, पण त्याला सारखं फिरवायचं. हे बघा अशा प्रकारे पुरण आपल्याला ठेवायचं आहे.
हे आपल्याला आत्ता थोडं पातळ वाटतं, पण हवेशीर ठेवल्यानंतर आपल्याला पाहिजे तसं पुरण आपण ठेवू शकतो. हे बघा, अशा प्रकारे आपलं पुरण तयार झालेलं आहे. बघा, हवेशीर ठेवल्यानंतर कसं घट्ट पुरण तयार झालंय. तुम्ही बघू शकता किती मस्त पुरण आपलं तयार झालंय. अशा प्रकारे मी तुम्हाला माझ्या पद्धतीने पुरण कसं बनवायचं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलं आहे. चला तर मग तुम्हाला माझी पद्धत आवडली असेल तर एकदा नक्की ट्राय करा. तुमचं पुरण हे कधीच बिघडणार नाही. तुम्ही आवडीने पुरण बनवाल. तुमची पुरणपोळीसुद्धा फाटणार नाही, तुटणार नाही किंवा मग खराब होणार नाही आणि पुरणसुद्धा पुरणपोळीला असं घट्ट असं चिटकून राहणार. असं घास वगैरे तोडल्यानंतर पुरणपोळीतील पुरण हे खाली पडणार नाही किंवा मग सांडणार नाही. तुम्ही पण बघू शकता किती मस्तपैकी असं छान असं पेढ्यासारखं एकदम मऊ मऊ पुरण तयार झालंय. हे पुरण असं हातालासुद्धा चिटकत नाही, एकदम छान असं पुरण तयार होतंय. या व्हिडिओमध्ये एक किलोच्या प्रमाणात तुम्हाला पुरण कसे बनवायचे हे सांगितलं आहे. जर तुम्हाला दोन किलोचं प्रमाण पाहिजे असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करू शकता. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग पुन्हा भेटू दुसऱ्या रेसिपीला.